जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र मराठी शाळा शेलुबाजार येथे धोटे मेमोरियल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मार्फत शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी व मोफत औषध वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश अपूर्वा, मुख्याध्यापिका सौ सुशीला मांगाडे यांच्याकडून शाळेचे माजी विद्यार्थी तथा नवजात शिशु व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण दयाराम धोटे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता 1 ते 8, इयत्ता पहिली ते आठव्या वर्गातील विद्यार्थ्यांची सर्व आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार करण्यात आला. मोफत बाल आरोग्य तपासणी शिबिरानिमित्त समाजातील अनेक घटकांनी एकत्र येऊन शाळेला सहकार्य करावे, असं आवाहन केंद्रप्रमुख सुरेश राऊत साहेब यांनी केले. विद्यार्थी आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्याकरिता हरीश जाधव, नरेश देशमुख, मंगेश गिरी, गौतम कांबळे, विजय रौराळे, मनीषा खांबाळकर, शिला कोकरे व संजय डाखोरे यांनी सहकार्य केले. डॉक्टर प्रवीण धोटे सर व त्यांची टीम मार्फत गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक 11 जुलै 2025 रोजी डॉक्टर तुकारामजी फाउंडेशन व डॉक्टर तुकारामजी धोटे मेमोरियल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, साई मंदिर परिसर, अकोला रोड, शेलूबाजार मार्फत शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. तसेच अनेक विद्यार्थ्यांना टॉनिक बॉटल व औषधी देण्यात आल्या. अनेक विद्यार्थ्यांचे आरोग्य सुदृढ असून त्यांच्यामध्ये एक आनंद पाहायला मिळाले. बालगोपाल विद्यार्थी यांच्याकडे पाहण्याच्या दृष्टीने हा आरोग्य तपासणी कार्यक्रम घेऊन सर्वांना आनंद झाला आहे, असे डॉक्टर धोटे यांनी मत व्यक्त केले. मुख्याध्यापिका सौ सुशीला मांगाडे मॅडम यांनी डॉक्टर धोटे सरांची आपल्या वेळातला वेळ काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मौल्यवान आपला वेळ, मोफत औषधी व उपचार दिल्याबद्दल आपले मनस्वी आभार व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.